सर्वप्रथम तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. लहानपणापासूनच आपण सर्वजण आपल्या आईला पूजा करताना, दिवा लावताना पाहिले असेलच. घराच्या वडीलधाऱ्यांच्या म्हणण्यानुसार घरात दररोज दिवा लावावा, त्यामुळे घरात आनंद आणि समृद्धी राहते. पण तुम्हाला माहिती आहे का का दिवा का लावला जातो, त्याचे फायदे काय आहेत? चला तर आजच्या व्हिडिओमध्ये हे सगळं जाणून घेऊया. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ लाईक आणि शेअर जरूर करा. हिंदू धर्मामध्ये पूजा किंवा कोणतेही शुभ कार्य करण्यापूर्वी दिवा प्रज्वलित केला जातो. लहानपणापासूनच आपण सर्वजण आपल्या आईला पूजा करताना, दिवा लावताना बघतच असतो. त्यामुळे आपल्या घरामध्ये आनंद, समृद्धी राहते. तसेच असे मानले जाते की अग्निदेव यांना साक्षीदार म्हणून जी कामे केली जातात ती यशस्वी होतात. आपल्या घराच्या शरीराच्या निर्मितीला मदत करणाऱ्या 5 घटकांपैकी एक अग्नी देखील आहे. याशिवाय अग्नी हा भगवान सूर्याचा रूप आहे. दिवा ज्ञानाचे प्रतीक मानले जाते. मान्यता आहे की देवासमोर दिवा लावल्याने सकारात्मक ऊर्जा विकसित होत जाते. काही लोकांच्या मते मंदिरात दिवा लावल्याने देव आपल्या मनाला प्रकाशाकडे नेतो आणि आपल्या आयुष्यातनं अंधकाराला म्हणजेच नकारात्मकतेला दूर नेतो. दिव्यामुळे आपल्या आजूबाजूची नकारात्मकता सकारात्मकतेमध्ये बदलते आणि नाहीशी होते. ज्योतिषशास्त्रानुसार घरातील सदस्यांना भीती आणि शत्रूपासून वाचवण्यासाठी दर सोमवारी, शनिवारी दिवा लावावा. याशिवाय घरात भगवान विष्णूसमोर तुपाचा दिवा अवश्य लावावा. कुंडलीतील राहुकेतूचे दोष दूर करण्यासाठी घराच्या मंदिरात अलसीच्या तेलाचा दिवा लावावा. याशिवाय शनिवारी मोहरीच्या तेलाचा दिवा लावल्यास शनिग्रहापासून मुक्ती देखील मिळते. जर आपण आर्थिक संकटात असाल, अडचणीमध्ये असाल तर देवी लक्ष्मीसमोर 7 दिवे लावावे. यामुळे आपले सर्व त्रास दूर होताना दिसतात. दिवे लावताना ते मातीचे किंवा आपण बनवलेल्या घरी जी कणिक मिळतो त्यामध्ये थोडीशी हळद मिसळून हळदीचे कणकीचे दिवे बनवावे आणि ते देवीसमोर प्रज्वलित करावे. यामुळे आपल्याला आर्थिक लाभ होण्यास मदत मिळते. देवी सरस्वतीला प्रसन्न करण्यासाठी तुम्ही 2 दिवे लावावेत. उत्पन्न वाढवण्यासाठी बुधवारी गणेशासमोर 3 मुखी तुपाचा दिवा, शुद्ध गायच्या तुपाचा दिवा अवश्य लावावे. यामुळे गणपती भगवानाची कृपा आपल्यावर होते. उत्पन्न वाढवण्यासाठी सुद्धा नवीन नवीन स्रोत निर्माण व्हायला सुरुवात होते. गुरुवारी भगवान विष्णूसमोर तुपाचा दिवा लावल्याने कुटुंबामध्ये आनंदाचे आणि भरभराटीचे वातावरण निर्माण होते. यामुळे आपल्या जीवनामध्ये सुखसमृद्धी येण्यासुद्धा सहाय्य पडते.
आपण अनेकदा अनेक ठिकाणी देवासमोर तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावल्याचे पाहिले असेलच. पण तुपाचा दिवा कधी लावायचा आणि तेलाचा दिवा कधी लावायचा असं संभ्रम लोकांच्या मनात आहे आणि तो नेहमीच राहतो. तर ह्याबद्दलसुद्धा तुम्हाला आजच्या व्हिडिओमधनं मी माहिती देणार आहे. जेव्हा आपण सनातन धर्मात वास्तुशास्त्राला खूपच महत्त्व देत असतो. वास्तुशास्त्रामध्ये घर, कार्यालय, मंदिर ते देवघर याबाबत अनेक माहितीसुद्धा आपल्याला बघितली गेलेली आहे. मंदिर ते देवघर याबाबत अनेक माहितीसुद्धा आपल्याला देण्यात आलेली आहे. माझ्या बऱ्याच व्हिडिओमधनं तुम्हाला मी नेहमीच ह्या गोष्टी सांगतसुद्धा असते. याशिवाय घरातून नकारात्मकता काढून सकारात्मकता कशी आणायची हेही माझ्या बऱ्याचशा व्हिडिओमधनं तुम्हाला मी नेहमीच सांगत असते. याच वेळी हिंदू धर्मात प्रत्येक देवताच्या पूजेच्या वेळी दिवा लावल्याचा नियम आहे. मग आरती मंदिरात असो की घरात, दोन्ही ठिकाणी दिवे लावले जातात. दीपक हे सकारात्मकतेचे प्रतीक मानले जाते. शास्त्रात सांगितले आहे की दिवा लावल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा संपते. अनेकदा तुम्ही अनेक ठिकाणी देवासमोर तुपाचा आणि तेलाचा दिवा लावलेले पाहिलेच असणार आहे. पण याचा संभ्रम बऱ्याच लोकांच्या मनामध्ये नेहमीच असतो. हिंदू देवतेमध्ये देवाच्या समोर तूप आणि तेलाचे असे दोन्ही दिवे लावले जातात. शास्त्रानुसार देवतेच्या उजव्या हाताला तुपाचा दिवा आणि डाव्या हाताला देवाच्या डाव्या हाताला तेलाचा दिवा लावावा. सोप्या शब्दात समजून सांगायचे झाले तर तेलाचा दिवा लावत असाल तर नेहमी उजव्या बाजूला ठेवा आणि तुपाचा दिवा लावत असाल तर नेहमी डाव्या बाजूला ठेवा. दिवा लावताना लक्षात ठेवा की दिवा नेहमी देवाच्या मूर्तीसमोर किंवा चित्रासमोरच ठेवावा. चुकूनही पश्चिमेला दिवा लावू नये. असे केल्याने गरिबी आणि संपत्तीची हानी होत असते. सायंकाळी मुख्य दरवाजावर किंवा दिवा लावल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि तुमचे घर ऐश्वर्याने भरते. उत्तरेला नेहमी कायम दिवा लावावा. फक्त दक्षिण दिशेस दिवा लावू नये. सकाळ संध्याकाळ घरामध्ये दिवा लावल्याने घरातील आनंदाचे वातावरण जे आहे ते आनंदाचे आणि सकारात्मक ऊर्जेने भरून जाते. तसेच योग्य दिशेत दिवा लावल्याने इच्छित काम देखील पूर्ण आपल्याला होताना दिसतच असतात. त्यामुळे आपल्याला कुठल्या वेळेस कुठले दिवे लावायचे हे सुद्धा माहिती असणे गरजेचे आहे. प्रत्येक कामामध्ये यश आणि प्रगतीसाठी तसेच घरात सुखसमृद्धीसाठी दररोज तुपाचा दिवा अवश्य लावावा. याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जेची वृद्धी होते. दिव्याची वात पूर्वेकडे असावी. याने सर्व आजार दूर होतात आणि आयुष देखील वाढते. दिवा उत्तर दिशेकडे ठेवल्याने धनवृद्धी होते असे देखील म्हटले आहे. दिवा दक्षिण दिशेत ठेवल्याने अर्थहानी होते.
या गोष्टीचे विशेष लक्ष ठेवावे. दिव्याची वात स्थिर असावी. आपल्या देवघरात देखील आपण दिवा लावू शकता. स्वयंपाकघरात पाणी ठेवत असल्यास पाण्याच्या ठिकाणी तुपाचा दिवा लावल्याने आरोग्य लाभ आणि धनवृद्धी होते. वाईट शक्तींचा प्रभाव देखील नाहीसा होतो. त्यामुळे स्वयंपाकघरामध्ये जिथे आपण पाणी ठेवत असाल तिथे एक दिवा अवश्य तेवत ठेवावा. सायंकाळच्या वेळेस शक्यतो तो लावावा. तसेच दिव्याची वात ही नेहमी स्थिर असावी. कर्जमुक्तीसाठी दररोज तिळाच्या तेलाचा दिवा लावावा. देवाला प्रार्थना करावी. तसेच दररोज पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा दिवासुद्धा लावावा. याने आपल्याला बऱ्याच प्रमाणात फायदा होताना दिसतो. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आपण जेव्हा सकाळ संध्याकाळ देवाची पूजा करत असतो, आपण आपल्या घरामध्ये अर्चना करत असतो, तेव्हा आपण मुख्यतः देवासमोर दिवा लावतच असतो. देवासमोर दिवा लावताना काही गोष्टींकडे लक्ष देणे अतिशय गरजेचे असते. या गोष्टींची काळजी घेणे सुद्धा आवश्यक असते. सर्वप्रथम देवपूजा. आपण देवपूजा करताना सर्वात आधी दिवा लावावा, कारण दिवा लावल्याशिवाय आपण केलेली कोणतीही पूजा अर्पण होत नाही आणि अपूर्ण राहते. आपण जी पूजा काही पूजा करतो ती भगवंतापर्यंत पोहोचवण्याचे कार्य हा आपला दिवाच करत असतो. म्हणून देवपूजा करण्यापूर्वी सर्वात आधी दिवा लावावा. देवघरात दिवा लावल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा देखील नष्ट होते. दिवा लावण्यापूर्वी काही गोष्टींचे लक्ष देखील देणे गरजेचे आहे. आपण देवघरात जो दिवा लावतो तो दिवा लावण्यापूर्वी घासून पुसून लख करावा, नंतरच तो दिवा लावावा. दिवा कुठल्याही दिशेने तुटलेला, फुटलेला किंवा गळणारा असू नये, कारण काही घरामध्ये दिव्याच्या तेलाचा थर आलेला असतो, तोच दिवा सतत लावला जातो. यामुळे देव आपल्यावर कधीच प्रसन्न होणार नाही आणि आपण इथे स्वच्छता असते अशाच ठिकाणी भगवंताचा वास असतो. म्हणून देवघरात दोन दिवे ठेवावेत. रोज एक दिवा घासून पुसून स्वच्छ ठेवावा आणि दुसऱ्या दिवशी स्वच्छ दिवा वापरण्यास काही घरांमध्ये तेलाचा दिवा लावला जातो, तर काही ठिकाणी तुपाचा दिवा लावला जातो. काही घरांमध्ये तेलाचा किंवा तुपाचा असे दोन दिवे लावले जातात. तेलाचा दिवा कष्ट, बाधा, संकटे व अडचणींपासून सुटका मिळवण्यासाठी लावला जातो, तर तुपाचा दिवा धनसंपत्ती आणि सुखसमृद्धी मिळवण्यासाठी लावला जातो. तसेच मनोकामना पूर्ती करण्यासाठी सुद्धा दिवे लावले जातात. ज्यांच्याकडे गाईचे शुद्ध तूप आहे त्यांनी दररोज शुद्ध तुपाचा दिवा अवश्य लावावा. परंतु आजकाल सर्व गोष्टींमध्ये भेसळ असल्याने बहुतेक जण तेलाचा दिवा लावणे पसंत करतात.
ज्या व्यक्तीच्या घरी गाईचे तूप काढले जाते त्यांनी अवश्य घरामध्ये तुपाचा दिवा लावावा. यामुळे अनेक फायदे होताना दिसतात. तुपाचा, तेलाचा दिवा असे दोन प्रकारचे दिवे लावले तरी चालतील, परंतु कोणता दिवा कोणत्या दिशेला लावावा हे सुद्धा माहिती असणे तेवढेच गरजेचे आहे. या खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत, त्यामुळे आपल्या देवपूजेला लाभदायक आणि नुकसानदायकही ठरू शकतात. तुपाचा दिवा नेहमी उजव्या बाजूला म्हणजेच देवघराच्या डाव्या बाजूला लावावा. तर तेव्हाच दिवा नेहमी आपल्या डाव्या बाजूला म्हणजे देवघराच्या उजव्या बाजूला तेलाचा दिवा लावावा. आपण मंदिरामध्ये गेलो की आपल्यालाही लक्षात येते. अशा प्रकारे दिवे लावल्यास आपल्याला लाभ होतात. त्याबरोबरच दिव्याची वात कोणत्या दिशेला असावी याविषयीही माहिती असणे गरजेचे आहे. आपले देवघर हे नेहमी ईशान्य दिशेला असावे. ज्यावेळी आपण देवघरात दिवा लावतो तेव्हा त्या दिशेची ज्योत पूर्व आणि उत्तर दिशेलाच असावी. पश्चिम किंवा दक्षिणेला दिव्याची ज्योत असू नये. पूर्व उत्तर दिशेला दिव्याची ज्योत असल्यास धनप्राप्तीचे योग बनतात. आपल्या मनोकामना देखील पूर्ण होतात. चुकीच्या दिशेला दिव्याची वात असल्यास आपल्याला कोणत्याही प्रकारचा फायदा होत नाही. म्हणून अशा प्रकारे तुपाचा दिवा लावल्यास आपल्याला मनोकामना देखील पूर्ण होतात आणि सुखसमृद्धीमध्ये वाढ होते. तेलाचा दिवा लावला तर सर्व कष्ट, बाधा, अडचणीचे निवारण होते. घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. परंतु दिवा लावताना या गोष्टीची विशेष काळजी घ्यावी. कधीही तेल तूप एकत्र करू नये. जर तुम्ही तेलाचा दिवा लावत असाल तर त्यात तूप टाकू नका. जर तुपाचा दिवा लावत असाल तर त्यात तेल देखील टाकू नका. तेलाचा आणि तुपाचा वेगवेगळा दिवा असावा. जो व्यक्ती नियमितपणे देवाजवळ दिवा लावतात त्यांना नक्कीच समृद्धी मिळते आणि त्यांचे कष्टाचे निवारण देखील होते. परंतु या गोष्टीकडे लक्ष देणेही तितकेच गरजेचे आहे. काही नियम पूर्व योग्य पद्धतीने केलं तर त्याचे फळ देखील आपल्याला नक्कीच प्राप्त होते. जर तुम्ही खूप कष्ट करत आहात परंतु योग्य फळ मिळत नसेल, तुमचा व्यवसाय व्यवस्थित चालत नसेल, नोकरीमध्ये आवश्यकता असेल परंतु नोकरी मिळत नसेल, तुम्ही कर्जबाजारी झाला असाल तर अशा परिस्थितीतून मार्ग काढण्यासाठी विष्णू आणि देवी लक्ष्मीला समोर शुद्ध तुपाचा दिवा लावावा. यांनी आपली सगळी अडचणी, सगळ्या समस्या सुटतात, अडचणींचे निवारण होण्यास सुरुवात होते. तर देवासमोर दिवा लावताना छोट्या छोट्या मात्र महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे. ह्यामुळे आपल्याला बरेच असे लाभ होताना दिसतात. अशाच प्रकारचे व्हिडिओ जर आवडत असतील, तुम्हाला मागचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी तुम्हाला येत्या गुरुवारपर्यंत आनंदाची एक बातमी नक्कीच देईल. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकर पूर्ण करतील. म्हणून स्वामींसाठी या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.